महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आमच्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना आम्ही परमनंट दिल्याशिवाय राहणार नाही, परमनंट दिल्याशिवाय राहणार नाही आणि गरज पडली तर पुन्हा वाढू. पण आता हे गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा आता हे बंद होणार आहे. आता गाडीत बसून गोरे गोरे, आमचा भाऊ पहा बरं, चरण भाऊ, काही गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा आहे का? काही लोकांना मोठी सवय आहे, गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा. झालं बापू आता तुमचं काम. आता राज चरणसिंग ठाकूरचा सुरू झाला आहे. आता राज गरीब माणसाचा सुरू झाला आहे. आता राज्य हे गरीब माणसाचं आहे. आता हे राज्य समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या विकासाचं आहे. आता हे राज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार, संविधानानुसार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला न्याय द्यायचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी नरखेड काटोलच्या जनतेचा खूप आभार मानणार आहे. चरणसिंग ठाकूर सारखा एक कार्यकर्ता, जो कार्यकर्ता मी बघितलाय, मी सुद्धा 1997 मध्ये जिल्हा परिषद मध्ये मेंबर होतो, तेव्हा चरणसिंग ठाकूर जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते. माझे उपाध्यक्ष, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष चरण ठाकूर, मी मेंबर. पण आज बघा, चरणसिंग ठाकूरांनी समाजातला एक छोटा समाज आहे, आज जात पर्व धर्माचं राजकारण तुम्ही बाजूला केलं, तेली माळी कुणबी समाजाचं राजकारण बाजूला करून 18 पगड जाती सर्व समाज आज चरणसिंग ठाकूरच्या मागे का उभा राहिला? त्याचा एकच सर्वांचा विचार होता, काटोल नरखेडच्या जनतेचा गावाचा विकास हाच एक शेवटचा त्या ठिकाणी मार्ग होता. आणि म्हणून जाती पातीचं राजकारण बाजूला सर, कोणी जाती जाती काढल्या, कोणी जाती पातीचं राजकारण केलं, 20-20 वर्ष जातीच्या राजकारणावर लोक निवडून आले. पण तुम्हाला माझं अभिनंदन करायचं आहे, मी निवडून आलो गोष्ट वेगळी आहे, मी तर 20-25 वर्षापासून निवडून येतो आहे, पण तुमचं कौतुक करायचं आहे की तुम्ही यावेळी जात धर्म पंथाचं राजकारण केलं नाही. तुम्ही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, अमृत महाराजांच्या विचारावर राजकारण करून या काटोल नरखेडमध्ये मोठा विक्रम केला. आणि म्हणून तुमच्यासारख्या जनतेला खऱ्या अर्थानं नतमस्तक झालं पाहिजे. तुमचे जेवढे पाया पडून मी आशीर्वाद घेईल तेवढे महत्वाचे आहे. खरं तर तुमच्यासारखी जनता ही आमच्या पाठीशी आहे आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने पुढे जायचं आहे. मला या ठिकाणी सतरंजी संघटनेचं अभिनंदन करायचं आहे. खूप सतरंजी फिरवली यांनी, कारण मग सतरंजी फिरली, सतरंजीवाल्यांनी तर कसं 20 वर्ष लोकांना अनिल बाबूंनी मूर्ख बनवलं. अनिल बाबूंनी 20 वर्ष काटोल नरखेडच्या जनतेला कसं मूर्ख बनवलं याचा जर बंडाफोड केला असेल तो सतरंजी संघटनेने करून दाखवला. खऱ्या अर्थाने या सतरंजी संघटनेकरताही जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि बंधूंनो, भारतीय जनता पार्टीच्या देव दुर्लभ कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन लोकांच्या पाया पडून एक एक मत कमळाच्या चिन्हावर आणलं. तुमचं त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. आणि गोष्ट खरी आहे, मला तर या ठिकाणी खूप दिलं आहे, जावयाला खूप द्यावं लागतं. आता सासूरवाडीत आमची मी आहे या ठिकाणी नरखेडची आहे, त्यामुळं चरण भाऊ तुम्ही जेवढ्या ठिकाणी जेवढ्या जेवढ्या कागदावर सह्या मागाल मी तुम्हाला विचारणार नाही कशाचा कागद आहे, जेवढ्या सह्या मागाल तेवढ्या सह्या करायला तयार आहे. आणि मी आज ठरवलं आहे, आज मी आलो तर मी एक गोष्ट करण्यासाठी आलो आहे. चरणसिंग ठाकूराच्या आमदारकीच्या या वर्षीच्या फंडामध्ये जे काही त्यांना 50, 60, 100 कोटी रुपये मिळतील यावर्षी सरकारकडून, काही पैसे डीपीडीसी मिळतील, काही सरकारकडून मिळतील, पण मी ठरवलं आहे की एक्स्ट्रा 10 कोटी रुपये पांधन रस्त्याकरता आजच्या सत्कारानिमित्त नरखेड तालुक्याला माझ्या हिस्सा तुम्ही देणार. चरणसिंग ठाकूराचा हिस्सा नाही, माझा हिस्सा आहे पालकमंत्री म्हणून. या सत्कारामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने जीव लावलाय, ज्या पद्धतीने तुम्ही सर्व आमच्या पाठीशी उभे झालाय, ज्या फुलामध्ये तुमच्या भावना आहेत, तुमच्या सत्कारामध्ये विकासाच्या भावना आहेत, 10 कोटी रुपयाचे शेतकऱ्याचे पांधन रस्ते आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि गोष्ट खरी आहे, मी आता गावातली वाळू गावामध्ये वापरण्याकरता देणार आहे, गावातली वाळू गावातले पांधन रस्ते करण्याकरता. नरेश हरसडे या ठिकाणी बसले आहे. मागच्या वेळी मी पालकमंत्री होतो, त्याच्या गावाला 40 लाख रुपये दिले होते, तेव्हा त्यांनी गावातले सर्व नदी नाले खोल करून सर्व मटेरियल त्यांनी पांधन रस्त्याकरता वापरलं आणि सारे गावाचे पांधन रस्ते करून दिले. शेतकऱ्यांना आता चिखलाने जावं लागत नाही, आता गावात मोटरसायकल शेतामध्ये जातोय, असे रस्ते या ठिकाणी केले आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शहरातील 200 लोकांचे पट्टे वाटप असेल, या ठिकाणी अंडरग्राऊंडची वायरिंगचं काम झालं आहे, ते बाकीचं काम असेल, खरं तर या ठिकाणी अनेक काम आपल्याला करायचं आहे. जवाहर वाचनालयाची नवीन इमारत बांधायची आहे, शहरात ई लायब्ररी सुरू करायची आहे, आठवडे बाजार नगरपालिकेची नंबरची शाळा करायची आहे, स्मशानभूमी नव्याने बांधकाम करायची आहे, 2 समाज भवन, कुणबी समाज असेल, तेली समाज असेल, माळी समाज असेल, या समाजाकरता समाज भवन बांधायचे आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवनाचं नूतनीकरण करायचं आहे. 5 वर्षात नरखेड शहराचा पूर्ण कायापालट करायचा आहे. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने जो रस्ता आता सांगितला तो रस्ताही मी गडकरी साहेबांकडून करतो आहे. एक संत्रा कॉरिडॉर म्हणून हा अमरावती रोड पासून तर वडची टोलीच्या रोड पर्यंत मधात नरखेडला जोडणारा आणि नरखेडची किंमत हे 100 पटीने वाढवणारा हा रस्ता आम्ही त्या ठिकाणी गडकरी साहेबांकडे करून घेणार आहोत. बंधू भगिनींनो, हे करत असताना मी एवढंच सांगेल, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकेच्या निवडणूक आहे. अरे 2024 हे कार्यकर्ते, 2024 हे नेत्यांचं वर्ष होतं. आम्ही आमदार खासदार निवडून आलो, 2024 होतं, पण 2025 हे कार्यकर्त्यांचं वर्ष आहे. या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये तुम्हाला सर्वांना सत्तेमध्ये यायचं आहे. आपले सर्व नगरसेवक निवडून आले पाहिजे, आपला नगराध्यक्ष असला पाहिजे. कारण केंद्रातलं मोदी सरकार, महाराष्ट्रातलं फडणवीस सरकार, चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडनं येणारा पैसा हा डायरेक्ट नरखेडमध्ये येत नाही. त्या नगरपालिकेचं एक रेल्वे फाटक आहे, तिथे पाठवावा लागतो. जोपर्यंत नगरपालिकेत पैसे जात नाही तोपर्यंत विकास होऊ शकत नाही. माझी जबाबदारी आहे पैसा पाठवणे, चरणसिंग ठाकूराची जबाबदारी आहे पैसा पाठवणे, पण जाईल कुठं? त्या जिल्हा परिषद माध्यमातून जाईल, त्या पंचायत समिती माध्यमातून जाईल, त्या नगरपालिकेमध्ये जाईल. ती नगरपालिका पुढे विकास करेल. तुमच्या आणि माझ्या मधात नगरपालिकेचा रेल्वे फाटक आहे, इकडे जिल्हा परिषद आहे. उद्या जिल्हा परिषदला पैसे दिले तरच ते खाली येतात. आणि म्हणून जेवढ्या महत्वाची निवडणूक विधानसभेची आहे त्यापेक्षाही महत्वाची निवडणूक नगरपालिकेची आहे. तुम्हाला जर केंद्र सरकार, राज्य सरकारच्या सर्व योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नगरपालिका आणि जिल्हा परिषद आपल्याला आपले प्रतिनिधी द्यावे लागतील. आणि म्हणून या ठिकाणी माझी विनंती आहे, इथनं गेल्यावर घरोघरी जा, इथनं गेल्यावर घरोघरी जा. 8800002024, 8800002024, 8800002024 या नंबरवर माननीय मोदींच्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे मेंबर होण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी या मेंबरशिप मध्ये भाग घ्या. आणि मी चरणसिंग ठाकूर ठरवलाय, आता मी GR काढतोय. उद्या माननीय देवेंद्र फडणवीस सरकार, देवेंद्रजींनी एक GR काढलाय, ज्यामध्ये 500 मतदाराच्या मागे एक विशेष कार्यकारी अधिकारी आम्ही नेमतो आहे. 10वा वर्ग पास असलेला कार्यकर्ता आमची बहीण विशेष कार्यकारी अधिकार होणार आहे. आणि 12-13 प्रकारचे अधिकार आम्ही आता विशेष कार्यकारी अधिकाराला देणार आहोत. या नरखेडमध्ये जवळपास 200-250 कार्यकर्ते पुढच्या 15 दिवसामध्ये विशेष कार्यकारी अधिकार होणार आहे. आणि ते कार्यकर्ते तुमच्या जनसेवेकरता गावागावात जाऊन तुमच्या योजना करून देण्याकरता काम करणार आहे. आम्ही त्यांना जनसेवक म्हणणार आहोत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने उद्याचे संजय गांधी योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, लाडक्या बहिणीची योजना असेल, याची कमिटी आपण करणार आहोत आणि निश्चितपणे न्याय देणार आहोत. मी एवढंच सांगेल, नरखेड काटोल तालुक्याच्या विकासाकरता खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने तुम्ही मतदान केलं आहे, तुम्ही आमच्यावर असंच प्रेम ठेवा. तुम्ही आपलं प्रेम कमी करू नका, तुम्ही आमच्यावरचं प्रेम कमी होऊ देऊ नका. चरणसिंग ठाकूर असा कार्यकर्ता आहे, मी आमदार मंत्री असताना ते आमदार नव्हते. मी बघितला चरणसिंग ठाकूरांना. चरणसिंग ठाकूर फक्त काटोलचे नगराध्यक्ष होते, पण काटोलचे नगराध्यक्ष राहू नये, जे एक छोटा नगराध्यक्ष मंत्रालयाच्या 7 मजल्यावर 50 वेळा फिरायचे आणि आपला नरखेड काटोल करता काम करायचे. अरे जे मंत्री होते, जे आमदार होते, ते कधी मंत्रालयात फिरायचे नाही, कधी 7 मजले पायी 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 पायऱ्या चढत नव्हते. पण चरणसिंग ठाकूर सारखा एक कार्यकर्ता रात्रंदिवस पायऱ्या चढत चढत एक नगराध्यक्ष म्हणून काम करत होता. बघा परमेश्वराची कृपा काय झाली, परमेश्वराची कृपा झाली, ज्यांनी आमदार केलं होतं ते मंत्रालयामध्ये येत नव्हते. चरणसिंग ठाकूर आमदार नसताना मंत्रालयात येत होते.
चरणसिंग ठाकूर आमदार नाही तर मंत्रालयात रोज यायचे. जो आमदार होता, ज्याचं काम होतं ते येत नव्हते. आज बघा, चरणसिंग ठाकूरांना त्या मंत्रालयामध्ये काम करायला तुम्ही पाठवलं आणि जे होते त्यांना घरी पाठवण्याचं काम आपल्या नरखेड काटोलच्या जनतेने केलं, नरखेड काटोलच्या जनतेने केलं. आणि बंधू भगिनींनो, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, जे जे काही सांगाल, जे जे काही कर्तृत्व कर्तव्य आमच्या समोर येईल ते काटोल नरखेड करता करण्याचा प्रयत्न करू. एवढंच नाही तर माननीय चरणसिंग ठाकूर आता शिवराज सिंग चौहानना भेटले आणि एक चांगला संत्र्यावर काम करणारा, संत्र्याचं प्रोडक्शन वाढवणारा, संत्र्यावर प्रक्रिया करणारा एक चांगला मोठं सेंटर नरखेडमध्ये आणण्याचाही प्रयत्न करत आहोत. आणि एक चांगलं कापसावर त्या ठिकाणी मोठी, छोटी मोठी नाही, कापसावर प्रक्रिया करून 1000-2000 मुलांना रोजगार देणारी एक MIDC मध्ये आपल्याला वस्त्रोद्योगची एक चांगली मोठी कंपनी सुद्धा आपण नरखेडला आणण्याचा प्रयत्न करतो आहोत. एकीकडे नरखेडला औद्योगिक विकास आपल्याला करायचा आहे, शेतीचा विकास करायचा आहे, शेतात लोकांना पांधन रस्ते मजबूत करायचे आहेत. खऱ्या अर्थाने 48 विभागाच्या 48 योजना आपल्याला नरखेड काटोलमध्ये उभ्या करायच्या आहेत. याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेल, तुम्ही दिलेला सत्कार, त्यामधल्या अपेक्षा, त्यामधल्या भावना राखणे आमची जबाबदारी आहे, ते निश्चितपणे राखू. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे पारदर्शी सरकार आहे, गतिशील सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून काटोल नरखेडचा पूर्ण विकास केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच अभिवचन मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, चरणसिंग ठाकूरांना निवडून दिलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे हात जोडून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर सौ गीतांजली कोरडे ह्या आमदार साहेबांचा सपत्नीक सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे, कारण साहेबांचा या ठिकाणी आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. यानंतर या ठिकाणी काही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे, त्यांनी लवकरात लवकर मंचकावर येऊन.